स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिले आहेत, कसं बघताय आपण?
असं आहे की आमच्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका गेली काही वर्ष ज्या रखडलेल्या होत्या, तर त्या निवडणुका घ्याव्यात घ्याव्यात अशा आदेश ज्या सुप्रीम कोर्टाने दिले त्याबद्दल आनंद आहे. पण त्यापेक्षा आम्हा ओबीसी आणि भटक्या विमुक्तांना त्यापेक्षा जास्त आनंद या गोष्टीचा आहे की मागे सुप्रीम कोर्टाचे जज खानविलकर साहेब यांनी सांगितलं एम्पिरिकल डेटा नसेल तर आरक्षण नाही, आणि त्यामुळे नव्वद ब्याण्णव ठिकाणी ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये ओबीसींना शून्य आरक्षण मिळालं. काही ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये पाच टक्के सात टक्के वाटेल ते ते याच्यामध्ये बसून ऑफिसमध्ये बसून एअर कंडिशनमध्ये बसून लोकांनी आकडे दिले आणि ओबीसीचं आरक्षण एकदम कमी झालं. त्यामुळे आम्ही सगळे चिंता करत होतो की आता आम्हाला आरक्षण आमचं जे पूर्वीचं सत्तावीस टक्के मिळणार की नाही, नाही तर मग आमचं आरक्षणच जर गेलं तर मग तुमच्या निवडणुका झाल्या काय नाही झाल्या का, आम्हाला काय करायचं. मग मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटलो आणि सांगितलं बाबा आम्हाला आमचं आरक्षण द्या पूर्वीसारखं, त्यासाठी आम्हाला मदत करा. त्यांनी सुद्धा सरकारी वकिलांना फोन केला. परंतु महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं आम्ही मागेच, आता ही दुसरी की तिसरी तारीख आहे, आम्ही आमच्या समता परिषदेतर्फे सुप्रीम कोर्टामध्ये वकील उभे केले. स्वतः समीर भाऊ भुजबळ त्याच्यामध्ये लक्ष घालत होते. कालपासून समीर भाऊ भुजबळ, महेश झगडे, ससाने ही सगळी मंडळी दिल्लीमध्ये जाऊन बसली होती. सगळ्या वेगवेगळ्या वकिलांना भेटली, आमच्या वकिलांना भेटली, सरकारी वकिलांना सुद्धा भेटली. इंदिरा जयसिंग आणि वगैरे जे त्या होत्या तिकडे त्यांना सुद्धा आम्ही जाऊन आमचे लोक भेटले आणि सांगितलं आमच्यावर अन्याय होऊ देऊ नका. आणि सगळ्यांनी आज आनंदाची गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या इतर सर्व वकिलांनी आमची ही बाजू लावून धरली आणि मग सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की ठीक आहे, ह्या रखडलेल्या निवडणुका चार महिन्यामध्ये घ्या, परंतु ओबीसी आणि भटक्या मुक्तांना पूर्वीसारखं म्हणजे बाठिया कमिशनच्या अगोदर दोन हजार बावीसमध्ये जे आरक्षण होतं त्याप्रमाणे ते आरक्षण द्या, असं असा आदेश हा सुप्रीम कोर्टाने दिला. त्यामुळे आम्हाला आमचा आनंद द्विगुणित आहे. एक तर निवडणुका होणार तो आनंद, आणि आमचं आरक्षण आम्हाला जे आहे आमचं सत्तावीस टक्के आरक्षण ते आम्हाला परत मिळणार.
तो आनंद या आठवड्यामध्ये काही आनंदाचे क्षण ओबीसी आणि भटकेमुक्तांच्या वाट्याला आले. त्याच्यामध्ये आम्ही सातत्यानं समता परिषदेच्या माध्यमातून देशभर मागणी करत होतो, जातगणना करा. मोदी साहेबांनी, प्रधानमंत्र्यांनी ती सुद्धा मान्य केली की जातगणना करणार. तो आनंद. आणि आज सुप्रीम कोर्टाने सुद्धा आमचे मार्ग ओबीसी भटक्या समाजाचे मोकळे केले. त्यामुळे खरोखरच आज हा समाज निश्चितपणे अतिशय आनंदाचे क्षण अनुभवतो आहे.